दिवाळीचा फराळ म्हणजे दिवाळीमध्ये केले जाणारे लाडू, चकली, चिवडा, करंजी, शंकरपाळे किंवा इतर खूप सारे पदार्थ आहेत. हे पदार्थ जर ब्रेस्टफिडिंग मदर घेत असेल किंवा जी आई बाळाला दूध देते आहे अशा आईने जर तिच्या आहारामध्ये हे पदार्थ घेतले तर त्यामुळे बाळाला त्रास होतो का? बाळाच्या पोटामध्ये दुखतं का? गॅस होतं का? बाळ रडायला लागतो का? बाळाला व्यवस्थित झोप येत नाही का? किंवा जुलाब लागते का? असे खूप सारे प्रश्न माझ्या आता डी एममध्ये पडलेले आहेत आणि म्हणूनच मी विचार केला की यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवूया. स्पेशली चकली आणि चिवड्याबद्दल खूप जणांचे कन्फ्युजन्स आहेत. या अगोदरच्या सुद्धा बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी सांगितलेलं आहे की आई जे काही खाते त्याचा डायरेक्टली परिणाम बाळाच्या शरीरावरती होत नाही किंवा ते जे पदार्थ आहेत हे डायरेक्टली बाळाला मिळत नाही. त्यामुळे आईच्या खाण्यामुळे बाळाला कधीही कुठलाही त्रास होत नाही. कारण हे जे पदार्थ तुम्ही खाणार आहात हे तुमच्या अगोदर पोटामध्ये जाणार आहेत, हे व्यवस्थित डायजेस्ट होणार आहे, त्यामधले न्यूट्रिशन जे आहेत हे तुमच्या बॉडीमध्ये ॲब्सॉर्ब होणार आहे, त्याचं ब्लड बनणार आहे आणि त्या ब्लडचं ब्रेस्ट मिल्क बनणार आहे जे बाळाला मिळणार आहे. त्यामुळे असे डायरेक्टली पदार्थ बाळाला मिळणार नाहीत आणि त्यामुळे बाळाला त्याचा त्रासही होणार नाही. मग हे पदार्थ ब्रेस्टफिडिंग मदरनी खायला पाहिजेत का किंवा काय काळजी घ्यायला हवी? लक्षात घ्या, दिवा-, दिवाळीमध्ये बनवलेले हे जे पदार्थ आहेत हे तर एक तर सगळे मैद्याचे पदार्थ असतात, यामध्ये भरपूर असं तेल वापरलं जातं. शिवाय हे जे तेल आहे ना हे रिपीटेड गरम केलेलं असतं, म्हणजे आपण फराळ बनवताना बऱ्याच वेळा ते जे तेल आहे हे रिहीट करत असतो. शिवाय यामध्ये फूड कलर्स वापरलेले असतात, डालडा वापरलेला असतो. हे जे सगळे गोष्टी आहेत ना हे आपल्या आरोग्यासाठी, म्हणजे फक्त तुमची डिलिव्हरी झालेली आहे, तुम्ही बाळाला दूध देत आहात म्हणूनच नाही, तर नॉर्मल पर्सनसाठी सुद्धा हे जे पदार्थ आहेत हे जास्त हानिकारक आहेत. डालड्यामुळे तुमचं बॅड कोलेस्ट्रॉल वाढतं, प्रेग्नन्सीमध्ये डिलिव्हरीनंतर जे काय ऑलरेडी तुमचं वजन वाढलेलं आहे हे आणखी वाढायला मदत होतं. शिवाय पुढे जाऊन तुम्हाला हार्ट अटॅक किंवा आणखी ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत ना, एक थोडक्यात हेल्थ इश्यूज क्रिएट करतं. जे काही फूड कलर्स आहेत तर यामुळे सुद्धा तुम्हाला भविष्यामध्ये त्रास होऊ शकतो. आणि म्हणून बाळाला जेव्हा दूध देत असतात, अजून तुमची रिकव्हरी चालू असते, अशा वेळी तुम्हाला जास्तीत जास्त पोषक आहार घेणं हे गरजेचं असतं. आणि हे जर पदार्थ तुम्ही खात असाल तर अर्थातच पौष्टिक पदार्थ खाण्याचं प्रमाण तुमचं कमी होईल, ज्यामुळे तुम्हाला स्वतःला थकवा जाणवेल किंवा भविष्यामध्ये तुमचे जे काही हेल्थ इश्यूज आहेत हे वाढण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच हे पदार्थ खाण्यासाठी आईला रेस्ट्रिक्ट केलं जातं. आता याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही हे अजिबातच खायचं नाही, थोडी टेस्ट सुद्धा करायचं नाही, तर असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर ते मात्र चुकीचं आहे. वर्षातून एकदा येणारा हा जो काही दिवाळी सण आहे हा या सगळ्या फराळामुळेच अतिशय गोड वाटतो, त्यामुळे हे पदार्थ तुम्ही जरूर खा, पण मॉडरेशन is the key. म्हणजे जे काही पदार्थ खात आहात हे लिमिटेड प्रमाणामध्ये खा, तुम्हाला काही त्रास होऊ नये याची काळजी घ्या. शिवाय तुमचं जे मेन मील आहे भरपूर अशी भाज्या, फळं किंवा इतर जे दूध, दुधाचे पदार्थ असे पौष्टिक पदार्थ भरपूर घ्या. त्यामुळे हे जे काही अनहेल्दी पदार्थ आहेत हे जरी तुमच्या आहारामध्ये येत असतील तरी ते बॅलन्स होऊन जातील आणि तुम्हाला त्याचा भविष्यामध्ये त्रास होणार नाही.